आमरण उपोषण करण्यासाठी तुम्ही आता ग्रामपंचायत कार्यालयापुढे बसलेले आहेत, की काय मागणी?
आमची मागणी आहे की ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी जी आरो माधू पोटेला गट नंबर 426 मधील जी उत्तरेकडची 20 गुंठ जमीन जी विकलेली आहे ती ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांची नसून बबन गणपत पोटेचीच आहे. तर बबन गणपत पोटे.
तुमच्या वडिलांचं काय नाव आहे?
तर ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी जी आरू माधू पोटे याला जमीन विकली ती संगनमताने विकली ताराबाई संतोष समीर बबन पोटे.
ताराबाई संतोष
समीर बबन पोटे
यांनी कोणाला विकली?
आरू माधू पोटेला विकलेली आणि माझ्या वडिलांची सही घेतलेली. माझ्या वडिलांची हिच्याशी काही संबंध नाही, खरेदी खतावर यांनी सही घेतलेली.
तुमच्या वडिलांनी जर त्या खरेदी खतावर सही केली असेल तर मग आता कसं काय समजायचं?
हो, आमच्याकडे व्हिडिओ आहेत ना, कोणी कोणाला विकली, माझ्याकडे व्हिडिओ आहेत, ते फॉरेन्सिक लॅबचे टेस्ट रिपोर्ट सुद्धा आहे.
किती झाले हा व्यवहार झाला?
2007 साली झालेले आहे. मी 2018 पासून याची पाठपुरावा करतो शासनाला, शासन याच्यात दखल घेत नाही. प्रांत साहेबांनी निकाल दिला याच्यावर, RTI दाखल दाखल केलं होतं, सदरचा फेरफार रद्द करण्यात यावा, तुकडाबंदी तुकडे जोड कायद्याचे अधिकारी या अरुण माधू पोटेंनी खोटं नाटक दस्तऐवज बनवून बाळशीराम साधू आवटीचे इथं खोटं नाटक दस्तऐवज बनवून त्याच्यावर तिथं तो बोललेला आहे बाळशीराम साधू आवटी 2021ला एक्सपायर झालेला आहे त्यावेळेला.
ऐका ना आता मला सांगा का तुमची ही जमीन आहे बरोबर?
हो.
कोणता गट नंबरची जमीन होती ती?
गट नंबर 426 पिंपरीपेंढार.
किती क्षेत्र आहे?
74 गुंठ.
बर, त्यात तुमच्या वडिलांचं नाव आहे?
माझ्या वडिलांचं पूर्णपणे 74 गुंठ्याला नाव आहे. एकत्रीकरणात झालेले आहे, हे योजनेत गट तयार झालेला आहे.
2007ला झालाय ना व्यवहार?
व्यवहार 2007ला झालेला आहे.
मग 2006ला कोणाचं नाव होतं सातबाऱ्यात?
वडिलांचंच होतं.
वडिलांचं.
वडिलांचं.
मग आता ती जमीन कोणाला विकली?
आरू माधू पोटेला.
समीर भवन पोटेला.
आरू माधू पोटेला विकली.
ती कोणी विकली?
ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी.
त्यांचं नाव होतं का सातबाऱ्याला?
सातबाऱ्याला नावच नव्हतं, पण वडिलांना हे एकत्रीकरण झालेलं कोणतं माहितच नाही. वडील जवळजवळ 30 वर्ष मुंबईलाच होती. आमचं घरगुती वाद होता, त्याच्यामुळे मुंबईला वडील घरगुती.
सातबारा तुमचाच होता ना त्या गटाला?
सातबारा आमचाच होता.
मग ती ती जमीन ते काय मारो महादू पोटे का काय म्हणताय तुम्ही, त्याला विकली कोणी मग?
ताराबाई संतोष समीर बबन पोटेने विकली.
सातबारा त्यांचे नाव नाही, मग तिने कसं विकली?
वडिलांना माहित, ते म्हटले तुमच्या तुमच्या गटात आमची जमीन आहे, ती 20 गुंठ्या जमिनीला आम्हाला सही देण्यात यावी. परस्पर आरू माधू पोटे आणि ताराबाई संतोष बबन पोटे यांनी मुंबई मला गाडी घेऊन गेली. ज्या गाडीत नारायणगाव रजिस्टर कचेरीला घेऊन आली, ते सह्या करून घेतल्या आणि त्याच गाडीत परत मुंबईला नेऊन घातलं.
म्हणजे ती जमीन आहे ती आमच्या हिश्श्याची असं ताराबाईचं म्हणणं, आणि ते तुमच्या वडिलांना घेऊन आले आणि त्या खरेदी खतावर सही करायला लावली.
हा, ताराबाईचं यांचं म्हणणं. हा, सही केली पण
आणि मग त्या ऐका, मग त्यानुसार ती याच्या नावाने जमीन झाली अरुणच्या.
अरुण मारू माधव पोटेच्या
मग आता तुमच्या वडिलांनी ती सही केली ना.
आमच्या वडिलांनी सही केली, पण सगळं बोगस कारभार करून गेले दस्तवेज. ज्या संस्थेचं पाणी नाही, ज्या संस्थेचं पाणी नाही, अजलसिंची जमीन आहे, जिरायती जमीन आहे, ती बागायती दाखवून यांनी खरेदी खत केलेली आहे अरुण माधव पोटेंनी. यांनी स्वतः दस्ता बनवलेला आहे
किती क्षेत्राचा आहे व्यवहार झाला?
20 गुंठ्याचा.
20 गुंठ्याचा.
एकाने 20 गुंठ वरच्या साईडने करून घेतली, एकाने खालच्या साईडने, म्हणजे दक्षिण दिशेला माधव नारायण पोटे यांनी 20 गुंठ करून घेतली. पण ज्या वेळेला माधव नारायण पोटेच्या मुलांना लक्षात आलं, सहदेव माधव पोटे, अर्जुन माधव पोटे यांच्या लक्षात आलं की ही जमीन आपली नाही, तर आपल्या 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 आईला आपण आईच मानावा. त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला परत खरेदी खत करून दिलं ते जमिनीचं, एकही रुपया न घेता. आणि या टाळाटाळ करतात. यांची जमीन यांना भेटलेली, जिथं अर्जुन माधव पोटे वहिवाट करत होती 21 गुंठ्या जमिनीचा, ती जमीन ते ताराबाई संतोष समीर पोटे यांना भेटलेली आहे 2019 ला. बळजबरीने ताबा घातलाय,
तुमच्या वडिलांच्या अडाणीपणाचा फायदा का?
अडाणीपणाचा फायदा घेतला यांनी. आणि आमचं वादविवाद होते घरातले म्हणून त्यांनी फायदा घेतला, वादविवाद होते म्हणून यांनी त्याच्यात गैरफायदा घेतला. परस्पर मुंबईवरून आणलं, खरेदी का तो सह्या करून घेतल्या आणि त्याच गाडीत परत मुंबईला नेऊन घातलं अरुण माधव पोटेंनी.
तुमच्या वडिलांशी बोलतो आता.
हा,
तुमचं नाव?
माझं नाव बबन गणपत पोटे.
तर आता ती जमीन तर तुमच्या नाव होती का नाही?
हो, माझ्या नावावर होती, आमचीच आहे.
मग ती तुमचीच आहे ना?
पण मला त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला ते तुकडीबंदी कायदा झाला, म्हणजे एकत्रीकरणाचं, त्यावेळेला आमची जी जिरायची म्हणजे बागायत जमीन होती मळ्यामध्ये, ती जमीन ती यांच्याकडे गेली आणि त्याच्या बदल्यात आम्हाला तिकडे जमीन काढून दिली त्यांनी.
मग असं कसं काय त्यांनी बसवलं?
अशी 74 गुंठे आमच्या झाली आणि ते आमच्या नावावरच होती. आणि त्याच्यानंतर ते मला सांगितलं, हा
हे जसं काय आदला बदली सारखं झालं, ही याच्या नावावर ती त्याच्या नावावर.
आदला बदली हे काय
मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ही आमची जमीन तुमच्याकडे आली की आम्हाला फक्त काढून द्या तुम्ही, असं मला सांगितलं. पण हे जेव्हा खरेदी खताचा व्यवहार हा नंतर उघडकीला आला, माझी सही घेतली त्यावेळेला मला सांगितलं नव्हतं खरेदी घेत आहे म्हणून.
सगळ्यांच्या सह्या आहे.
मला फक्त एवढं सांगितलं होतं की ती जमीन तुमच्याकडे आलेली आहे, ती आम्हाला फक्त परत करून तुम्ही द्या. तर महादेवनारायण पोटे यांनी मला सांगितल्यानंतर मी त्यांना दिले 20 गुंठे दक्षिणेकडच्या बाजूला आणि 20 गुंठे उत्तरेकडच्या बाजूला, बाकीची मधली जमीन आपल्याकडेच राहिली ती. तर ज्या वेळेला महादेवनारायण पोटेच्या मुलांच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी ती जमीन आपल्याला 20 गुंठे परत स्वतःहून आपल्याला नावावर करून दिली. आता ही इकडची 20 गुंठे जी राहिली आहे ती जमीन आहे ती अरुण महादेव पोट्याला ती विकली गेली आणि ती आता तो द्यायला टाळाटाळ करतो आणि त्याचे पैसे ते त्यांनी घेतले, संतोष बबन पोटने.
संतोष भाऊ.
मग आता याच्यामध्ये अरुणची काय चूक?
अरुणची चुकी त्याचीच आहे, खरेदी खतच त्यांनी बनवली,
चुकीची त्याची खरेदी खतच त्यांनी बनवलेली,
न्यायला तर त्यांना.
सही तर तुम्ही केली ना,
सही केली, पण तेव्हा खरेदी खत म्हणून सही नव्हती केली. मी फक्त ती जमीन आपल्याकडे आली आहे म्हणून त्यांनी मग आपल्याकडून घेतली.
बदली करून हे करायची.
तुम्हाला रजिस्टर ऑफिसला नेलं असेल ना,
हो, पण मी त्यावेळेला हॉस्पिटलाइज होतो.
गाडीत
हॉस्पिटलमधून मी ज्या वेळेला डिस्चार्ज करून घरी आलो त्यावेळेला मला सकाळी न्यायला आले, तिथून नारायणगावला नेलं. दिवसभर मी गाडीमध्येच होतो. संध्याकाळी 3:30 वाजता माझी सही घेतली आणि त्याच गाडीतून मला परत मुंबईला नेऊन सोडलं. आणि ही खरेदी खताचा व्यवहार आहे असं मला काही सांगितलंच नव्हतं. मला फक्त सांगितलं की
रजिस्टरने विचार सांगितलं असेल ना ही खरेदी खताला काय,
नाही ना, रजिस्टरनी काय विचारणार, रजिस्टर
रजिस्टरांनी बोगस केलेले, अजल जमिनीचं जलसिंचित दाखला आहे संस्थेचा,
त्याच्यावर तुम्ही सही केलेली आहे का अंगठा केलाय?
सही केलेली,
सही केली.
वाचून नाही बघितलं?
वाचायला मला त्या हेच नाही मिळालं, कारण मला उभं पण राहता येत नव्हतं आणि माझी कंडिशन खराबच होती ना.
दिलंच नाही त्यांनी.
तुमची
मी हा
मुलांना विचारायचं ना,
ते इथे गावाला होती ना ती,
तुम्ही विचारलं नाही का असंच करायचं?
मग मला माहितच नव्हतं ना. मला वाटलं की बाबा आज चुकून झाला असेल म्हणून त्या बदल्यात आपण लोकांची जमीन आपल्याकडे का ठेवायची म्हणून मी ते स्वतःहून हे केलं. मला खरेदी खताचं व्यवहार नाही, म्हणजे मला वाटलं की ते त्यांनी सांगतानाच मला सांगितलं होतं की ती या तुकडे बिलाच्या कायद्यामध्ये ती तुमच्याकडे आलेली आहे, ती फक्त आम्हाला काढून द्या, एवढंच मला सांगितलं होतं.
ती लोकांची जागा आहे असं तुम्हाला वाटत होतं,
याच्या व्यतिरिक्त काही देणे घेण्याचा व्यवहार किंवा कसलाही व्यवहार माहिती नव्हता.
ती तुमची जमीन नाही असं तुम्हाला वाटलं.
74 गुंठे हे आपल्याला आहे असं माझ्याकडे सातबारा नव्हता त्यावेळेला, आणि मला माहीत पण नव्हतं सातबारावरती एवढी आपली हे आहे ती. आणि ज्या वेळेला तुकडेबंदी काय झाला त्यावेळेला आमच्या आईनं म्हणजे माझ्या आईनं अंगठा दिलेला आहे तो, माझं काही सही नव्हतं.
मग आता 2007 आता 2025,
हो, मग ते आता सगळे पाठपुरावा केला ना का
तक्रार केव्हा केली म्हणजे
2019 पासून 2019 ला ताराबाई संत समीर बाबू पोटे यांनी ज्या वेळेला गट नंबर 424 ची मोजणी केली, 426च्या बाजूचा 424 ची मोजणी केली, त्यावेळेला सगळा प्रकार हा आमच्या लक्षात आला.
19 पासून.
आणि मग 2019 त्यांनी ज्या वेळेला मोजणी केली, काहीच माहित नाही आम्हाला याविषयी.
12 वर्ष तुम्हाला माहितच नाही.
मग त्या ज्या वेळेला 424 ची मोजणी झाली त्यावेळेला आमच्या लक्षात आलं का यांनी असा कारभार उलटापालटा कारभार केलेला आहे. आणि गट नंबर 426च्या दक्षिण दिशेला 21 गुंठ जी माधुनारायणची जमीन होती ती एकत्रीकरणात ती ताराबाई संत समीर बबन पोटे म्हणजे बबन धोंडेबा पोटे यांना ती गेलेली होती. मग त्यांच्या लक्षात आलं आपली जमीन आहे, मग यांनी जबरदस्तीने त्या अर्जुन माधू पोटेकून ताबा घातला तिथं, आणि अर्जुन माधू पोटेला तिकडे 9 गुंठ जमीन त्यांच्या ह्याच्यात काढून दिली आणि आमची जमीन लटकून ठेवली यांनी, पैसे खाऊन बसले.
तुमच्या गटवारीच्या चुकीचा असं तुम्हाला तोटा झाला.
आमचा गैरफायदा घेतला नाही यांनी आमच्या अज्ञानपणाचा. हा
मग आता काय म्हणतं का तुम्ही जर 3-4 वर्ष जर खरेदी खताला आक्षेप नाही घेतला तर तुमचं कोर्ट पण व्यवस्थित ऐकून घेत नाही.
कोर्टाने ऐकून घेतलं ना, सदरचा तुकडे जोड तुकडेबंदीचा कायदा आहे, त्याच्यामध्ये सदरचा निकाल दिलेला आहे ना आम्हाला त्यांनी, प्रांतांनी, प्रांत साहेबांनी.
कोणी
हा ते हे करत नाही ना, हे ते बघा, हा टाळाटाळ फक्त आमची
हा त्यांचं काय म्हणणं आहे, तुकडाबंदीचा कायद्याचा हे झालेला आहे, तुम्ही नियमबाह्य हे केलेले म्हणून त्यांनी तो रद्द करण्यात येत आहे असं दिले, बरोबर आहे ना?
सदरचा फेरफार रद्द काय केलेले आहे त्यांनी. हा
ठीक आहे ना. तर मग याच्यामध्ये दस्त नाही रद्द केला
दस्त नाही रद्द करू द्या, पण याच्यावर त्यांनी रद्द या निकालावरती रद्द करण्यासाठी अपील केलेले आहे परत अपर जिल्हा अधिकाऱ्यांकडे अरुण माधव पोटेंनी.
कोणी?
का त्याला माहिती आपली हातची जमीन जाणार आहे, आपण बोगस केलेलं आहे सगळं.
तुमचं म्हणणं बरोबर आहे का ही जमीन बागायती खोटं दाखवून त्याचं त्या जमिनीचा तुकडाबंदी असताना बी तुकडा नाही असं दाखवलं.
हा, खोटं दाखवले, खरेदी केलं. हा
आता त्यामुळे तुम्ही त्या याच्यावर तुम्ही लढले आणि आता हे फेरफार रद्द केलाय, बरोबर.
हो, रद्द केला.
आता याच्यावर कोणी आता अपील केले का बबन गणपत पोटेने?
नाही नाही, अरुण माधव पोटेने अपील केलेले,
अहो बबन आणि गणपत आणि अरुण महादेव आता हे दोघांचे नाव आहेत ना.
अरुण माधव पोटेने अपील केले त्याच्यावरती.
आता काय झालं अपिलाचा निर्णय?
अपिलाचा निर्णय अजून काहीच नाही, डिले फक्त, तारखांचा डिले, पुढे जाऊ द्या पुढे जाऊ द्या. स्वतः कधी तारखांना हजर राहायचं नाही. मी तारखांना पुण्याला गेलो का माझ्या आईला मागं धमकी द्यायच्या, तुझ्या पोराचं काय करून टाकीन, तपास नाही लागायचा. हा, जिथं तिथं अतिक्रमण, आमच्या हद्दीतून रस्ता, आम्ही सांगितलं अर्धा अर्धा रस्ता घ्या, तहसील सुद्धा ऐकत नाही कोणत्या गोष्टी. आणि तात्काळ तो रस्ता जर
नाही नाही, आता याच्यामध्ये काय सांगितलंय प्रांताधिकाऱ्यांनी का तुमचा विलंब माफीचा आणि अपील मान्य केले आणि ही ती फेरफार जो होता तर तो रद्द केलाय, बरोबर आहे ना?
हा
तर तसं आदेश दिले का मंडल अधिकाऱ्याला?
नाही ना आदेश देत, टाळाटाळ फक्त. त्यावेळी ते सबनीस
म्हणजे निर्णय दिलाय तो बरोबर आहे, पण पूर्ण नाही दिला निर्णय.
पूर्ण दिलाच नाही त्यांनी, फक्त टाळाटाळ चाललेली
मग आता हे तहसीलदार जुन्नर यांनी दोन्ही पक्षकारांना घेऊन म्हणणं मांडे संधी घेऊन निर्णय करायचा.
दिली.
मग काय झालंय
त्यांनी काहीच केलं नाही. तात्काळ सांगितले, तात्काळ त्यांनी आम्हाला बघा हे पत्र सुद्धा दिलं. दोन वेळा आम्ही उपोषणाला बसलो, ते पत्र सुद्धा दिलेले त्यांनी, कारवाईचं फौजदारीचं पण पत्र दिलेले आहे त्यांच्यावर. हा, काहीच केलेलं नाही.
म्हणजे तुमचं हे उपविभागीय अधिकारी न्यायालयामध्ये अपील मान्य केलंय आणि फेर चौकशी केली आहे
हो हा
आणि लवकरात लवकर तुमच्या केसचा निकाल देतो असं तहसीलदारांनी सांगितलं तुम्हाला.
हा, तात्काळ फक्त टाळाटाळ, कागदपत्र मंचरवरून कोणती आणली नाही, प्रांत ऑफिसवरून फक्त टाळाटाळ.
हा, म्हणजे तुमच्या तुम्ही उपोषण केलं आणि त्याला आता 7/6/2024 बरोबर ते अपील मान्य केलं होतं.
हा
तुमचं तारीख दिली 11/6/2024 ला. आता जवळजवळ किती 8, 9, 10 महिने झाले.
मग झाली फक्त टाळाटाळ टाळाटाळ, फक्त डिले डिले.
10 महिने निर्णय दिला नाही.
आणि मी तारखाला पुण्याला 9 तारखा झाल्या, फक्त यायचं नाही.
सबनीसांनी का टाळाटाळ केली तहसीलदारांनी?
हा, काय त्यांना काय भेटलं असणार आर्थिक देवाणघेवाण मला सांगता नाही येणार. मी तर म्हणतोय 100% हेच झालं असणार. आणि त्यांना बदली करून जायचं होतं,
म्हणजे बदलीच्या वेळेस हे केलं का?
बाकी काय झालेले आहे ते
मग आता हा पेंडिंग आहे निकाल.
पेंडिंगच आहे सगळं.
मग आता सुनील शेळके नवीन तहसीलदार आहे, त्यांना भेटले का?
त्यांना सुद्धा भेटलो, ते म्हटले अपील केलेलं आहे त्यांनी, तुम्ही ते अपील रद्द करून आणा.
अपील
रद्द करायला म्हणजे आज वर्ष होऊन गेले, मी गर्क मारतोय पुण्याला.
नाही नाही, ह्याच्यामध्ये काय म्हटलंय का तहसीलदारांनी फेर चौकशी करायची, याचा अपील करा काय कुठं काय
अहो त्यांना माहिती फेर चौकशी करून सुद्धा आहे ना निकाल आहे तोच राहणार आहे, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. कारण मुळातच जी सत्साधक पाणी पुरवठा संस्था ती रजिस्टर संस्था आहे, सहकारी संस्था आहे. या संस्थेचं पाणी लावायचं असतं तर याचा दाखला जोडायला नको खरेदी खताला, खरेदी खताला दाखला जोडायला नको का? सहकारी म्हणजे तुम्ही गैरवापर करता, सब रजिस्टर अधिकारी, मंडल अधिकारी, तलाठी याचा गैरवापर करता,
बेकायदेशीरपणे बागायती नोंद घातली.
बागायती नोंद, आर्थिक देवाण घेऊन सगळं फेरफार जातं
बरं, आलं लक्षात. ठीक आहे. आता तुमचं म्हणणं आहे का आता तुम्ही आता काय तांत्रिक टेक्निकली चाललेत ना, आता यांनी याच्यावरती मग अरुण महादू पोटेंनी पुन्हा अपील केले, अपर जिल्हाधिकारी केले अपील, बरोबर.
टेक्निकली. अपर जिल्हा अधिकाऱ्यांकडे
मग आता त्यांनी अपर जिल्हाधिकाऱ्यांनी काय नोटीस वगैरे दिली का तुम्हाला?
7 तारखा झाल्या आहेत, फक्त तारखांचा डिले चाललाय.
स्टे दिलाय का अपर जिल्हाधिकाऱ्यांनी?
अंतरिम आदेश दिलेत ना, जैसे ती परिस्थिती ठेवण्यात यावी, स्टे म्हणजे जैसे ती परिस्थिती ठेवण्यात यावी, पण तर तारीख चालू आहे आता त्याच्यावरती.
काय दिलं? स्टे दिलाय. हा जैसे ते म्हणजे ते झाले म्हणजे याला तो त्यांनी स्टॉप केले. आता तहसीलदाराला निर्णय करता येणार नाही.
जे परिस्थिती पण त्यांनी जैसे ते परिस्थिती ठेवली, पण तो स्थगित नाही केला, तो आदेश स्थगित नाही केलेला.
जैसे थे म्हणजे जसं आहे तसं ठेवा.
हा, त्याच्यावर तारखा चालू आहे ना पुण्याला.
बर, मग आता तारखांना जाताय तुम्ही,
जातो मी, प्रत्येक तारखांना जातो.
तर मग वकील काय म्हणतो तुमचं?
वकील काय, वकिलांनी म्हणणं मांडलेलं आहे, युक्तिवाद पण दिलेला आहे सगळं.
मग आता मग ते जर अपील केलं असेल त्यांनी अपर जिल्हाधिकाऱ्याकडे, मग अपर जिल्हाधिकाऱ्याकडून तुम्ही निर्णय घ्या ना लवकर.
अपर जिल्हा आम्ही निर्णय तर घेणार 100%, पण जे सब रजिस्टर अधिकाऱ्यांनी पुढचे उभ्यासाठी ते तिथं बसलेले का? हे खोटं नाटक प्रकरण दाबून सह्या करून नोंदवायला बसलेत का? खोटी नाटी प्रकरण सह्या करून नोंदवायला बसलेत का? जिथं पाणी नाही तिथं पाणी आहे का नाही, त्याचा दाखला आहे का नाही, काय नाही. जिराई जमीन आहे, मग धडधड दिसते ना इथं, जिराई जमीन आहे ती अजलसिंचित जमीन आहे. हा, अजलसिंचित जमीन तुम्ही बागायती दाखविता खरेदी करून घेता, ही कोणती गोष्ट? खोटं नाटं सगळं.
याच्यात काय लिहिलंय?
अजलसिंचित जमीन आहे,
जिरायत जमीन आहे ना ती त्यांनी बागायत.
माझ्याकडे पूर्णपणे फॉरेन्सिक लॅबचे घेणाऱ्याचे, देणाऱ्याचे आणि ज्यांनी करून दिले त्याचे माझ्या फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट पण आहे, त्यांचे व्हिडिओ आहे, लाईव्ह रिपोर्ट मी तुम्हाला ते सुद्धा पाठवलेले आहे, ते तुम्ही लावा.
मग आता यांनी
हा, तुम्हाला जे व्हिडिओ पाठवलेत का?
तर आता ते सगळं
खोटं बोलतोय. आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा, वाणी साहेबांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये खरेदी खात्यात काय उल्लेख केला आहे, 1 लाख रुपये खरेदी खात्याने, आणि बाईट पुढे देताना काय म्हणतोय, 1.5 ते 1.75 लाख रुपये दिले, मला आठवत नाही.
घ्यायची आठवती तुला जमीन, पैसे दिलेले आठवत नाही तुला. हा,
ते दिले त्यांना दिले.
आता तुमचं उपोषण का उठत?
माझं उपोषण काय नाही, मी 2 दिवस वाट बघणार, तिसऱ्या दिवशी पाणी टाकीवर चढणार, उघडून उडी मारणार, मेलो तर मेलो, खाऊ दे त्याला, माझ्या आखी इस्टेट खाऊ दे म्हणून. हरामखोराला त्या चोऱ्या करतो काय, मग जिथं तिथं चोऱ्या करतो, जिथं तिथं चोऱ्या करतो, चोऱ्याच करायचं काम चालवलंय. आज अक्षरशः माझी हे बघा किती नुकसान केलेली. व्हिडिओ, हा व्हिडिओ तिथे पण दाखवा, ते पण दाखवा त्यांना कोंबड्यांचं.
कोंबड्याच ती 20 गुंठे जागा
माझ्या जागेत पोल्ट्री, म्हणजे माझ्या आमच्या जागेत पोल्ट्री ना आमच्या नुकसान करायला निघाले. आतापर्यंत माझी 15 लाख रुपयाची नुकसान झालेली.
तुमच्या वडिलांनी जमीन त्यांना खरेदी करता विकली आणि तुम्ही एवढं वर्ष काय तुम्हाला माहितच नाही?
आम्हाला काही माहीतच नव्हतं. 2000
नाही नाही, मग तुम्ही एवढे दिवस माहित नव्हतं म्हणजे काय? तुम्हाला तुमची जमीन माहित नाही म्हणजे काय समजायचं?
अहो पण आम्हाला वाटलं असेल त्यांची तो तुकडा असेल, ती पडीक पडली होती ना पूर्णपणे खडकच होता पूर्णपणे, ती जमीन अशीच पडीक पडलेली होती. मग आम्हाला वाटलं असेल, वडिलांना वाटलं असेल, वडिलांनी दिली करून.
ती वडिलांनी नाही विकली.
आता काय ठीक आहे, आता
एकत्रीकरणाचे आम्हाला आता भेट
आमची जमीन आम्हाला पाहिजे, आम्हाला काही घेणं नाही. त्या अरुण माधव पोटेंनी सरळ ताराबाई संतोष समीर पोटे यांच्याकडून त्यांची जमीन घ्यावा, पैसे त्यांनी त्यांच्या संस्थेत भरलेले,
ते 2019 ला भेटला एकत्रीकरणाची सगळी कागद 2019 ला आम्हाला भेटली, तेव्हा कळालं आम्हाला ही जमीन आमची होती म्हणून.
रितसर त्यांच्या सुद्धा बापांच्या सगळ्यांच्या सह्या आहे, सगळ्यांच्या सह्या आहे, फसवणाऱ्यांच्या सगळ्यांच्या सह्या आहे.
हा, तेव्हा आम्हाला कळालं. हे सगळे कागदपत्र यांनी काढून आणले ना, तेव्हा आम्हाला कळालं.
ज्यांनी घेतली त्याच्या बापाची सुद्धा सही आहे एकत्रीकरणाच्या वेळेला. त्याच्या बापाला कळालं नाही का ही जमीन त्यांची, मग आपल्या पोरांनी खायला घ्यावा.
72च्या अगोदर
तुमचं जर ते तसेल यांनी यांचा हे आहे का, ही निकालाची समज आहे, याचा पूर्ण निकाल आहे का?
हा,
आहे की लिहिलं काय याच्यात म्हटलं असेल ना याच्यात?
निकालाची पूर्णपणे.
त्यांनी थेट लिहिले, तुकडा बंद होतो का नाही याची खात्री केली नसल्याने फेरबदल करणे उचित होईल. चौकशीचा फेर चौकशीचा आदेश.
अहो यांनी सगळे आर्थिक देवाणघेवाण येऊन तो सगळा फेरफार नोंदवलेला आहे, खरेदी खत करून घेतलेली, बाकी काहीच नाही.
परत माझ्या वडिलांना जर विकायची असती तर 74 गुंठे आखी विकली असती.
यांनी कशाला खा
वरच्या बाजूला दुसरा एक माणूस आहे ना, तो म्हटला ही तर अहो तुमच्या याच्यात माझ्या आमची जमीन 20 गुंठे त्याला दिली करून आणि खालच्या याच्यात त्यांना दिली.
जी 426 नाही दक्षिणेला जो 426 गट आहे, 426 गटाच्या दक्षिणेला जो 424 गट आहे, तिथं अर्जुन महादेव पोटे वहिवाट करत होते. अर्जुन महादेव पोटेला काय वाटलं, ही 21 गुंठ जमीन याच्यातच आहे 426 मध्ये, त्यांनी पण 20 गुंठ करून घेतली महादेव नारायणनी, आणि यांनी पण 20 गुंठ वरून करून घेतली. मग माझ्या वडिलांना जमीन विकायची असती तर माझ्या वडिलांनी अर्धी विकली असती ना, तर दोघांना 20-20 गुंठ खाली साईडने एकाला वर साईडने एकाला करून दिली असती. हा, जिरायत जमिनीचा तुम्ही बागायती तुकडा बागायत पाणी दाखवतो,
आता उपोषण कशासाठी? आता काय झाले नाही तुमचं उपोषण उठल
त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सब रजिस्टर अधिकारी, मंडल अधिकारी आणि तलाठी 2007 सालचे तत्कालीन, हा, त्यांनी खोटं आर्थिक देवाणघेवाण हा सदरचा फेरफार दस्त नोंदवण्यात आलेले का म्हणजे
काय म्हणून होईल? का का करायची कारवाई? तुम्हीच त्याच्यावर सही केली वाटलं ना?
वडिलांनी केली, पण तुमचे तुमचे अधिकारी खुर्ची उभवायला बसलेले का? महसूलचे अधिकारी खुर्ची उभवायला बसलेले का? कागदपत्र पाहून करते नाही का तुम्ही? वडिलांनी जरी सही केली असेल, वडिलांना अज्ञानपणात त्यांची सही घेतली ना, वडील आजारी असताना गाडीत सही घेतली.
ही जमीन तुमची वडिलोपार्जित आहे का?
वडीलोपार्जित जमीन आहे आमची.
मग या पोरांचा बी हक्क आहे ना ती जमीन?
मग
आहे ना.
त्यांची संमती घेतली होती खरेदी करताना?
नाही, पण खरेदी करायचंय म्हणून सांगितलंच नव्हतं ना आपल्याला.
दिलंच नाही.
हो, एक विषय असा आहे, जर वडिलोपार्जित जमीन असेल, तुमचं नाव आहे म्हणून तुम्ही एकटे मालक नाही.
ते नाही नाही विकू शकत, मला माहिती आहे ना.
तुमचं जर पोर झालं जरी ते पाळण्यात असलं तरी त्याची परमिशन लागेल.
हो माहिती आहे ना, हो माहिती आहे ना, ते मला माहिती आहे. पण ते मला खरेदी खताचा व्यवहार आहे होणार आहे किंवा असं करणार आहे हे मला माहितीच नाही. यांनी फक्त सांगताना आम्हाला सांगितलं की फक्त आमची तुमच्याकडे जमीन आहे, किती गुंठे काय वगैरे नाही, फक्त आमची जमीन तुमच्याकडे आलेली आहे ती आम्हाला काढून द्या, एवढंच आम्हाला सांगितल्यामुळे मी ते केलं. आणि ते नंतर या गोष्टी झाल्या त्यानंतर लक्षात आलं की अशी अशी 20 गुंठे दक्षिणेकडे आणि 20 गुंठे उत्तरेकडे वेगवेगळे.
ठीक आहे, झालं ते. आता तुमचे म्हणणं आहे की संबंधितांवर जे जमीन बागायती नसताना ती बागायत दाखवली त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि रस्ता रद्द करावा.
गुन्हा दाखल हो. हो. आरो माधव पोटे, ताराबाई संत समीर बबन पोटे यांना तात्काळ अटक करावी, यांनी गैरव्यवहार केलाय म्हणून.
आणि स्पष्ट
अजून काय बोलायचंय का?
आणि जी खडकमाळ ग्रामपंचायतीने जे खडकमाळ ते पिंपळवंडी शिव हा जो रस्ता नोंदवला आहे, आमच्या सहीने कोणताही नोंदवलेला नाही.
तुम्हाला जे व्हिडिओ पाठवले ते.
तात्कालीन भाऊसाहेब जंजाळ भाऊसाहेब यांनी कोणतीही स्थळपाणी अहवाल केलेला नाही, कोणती आमची सही घेतलेली नाही. यांना तिथला वाद माहिती असताना यांनी तो रस्ता नोंदवलेला आहे. तो तात्काळ रस्ता जर 420 गट नंबरचा सरळ केला नाही तो तात्काळ रस्ता बंद करण्यात येईल. आणि आमची त्या रस्त्याला कोणती हरकत नाही. 5 फूट आमच्या बाजूने हद्द घ्यावा आणि 5 फूट समोरच्या बाजूने हद्द घ्यावा, आमची हीच विनंती.